प्युअर लाख आहे, प्युअर लाख आहे.
हा लाख म्हणतात ना, लाख लाख.
धर, नीट हात धर.
फटका बसून ना मला थोडं मोठं राहू द्या.
नाही, ह्याच्यासारखं करू.
नाही लय पण नाही ना, ते पुन्हा झोप येत त्याच्यात हे. Hey guys, welcome back to my channel Ishika Punekar. कसे तुम्ही? चालू आहे कॅमेरा? हा, welcome back to my channel Ishika Punekar. कसे तुम्ही सगळे? सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भैया तुला पण thank you तर पण. आणि हे बघा, मी काढली आहे मकर संक्रांती स्पेशल मेहंदी. कशी वाटते नक्की कमेंट सांगा. आता मी सध्या भांडे वगैरे लावते, घर आवरते, मग आपण करू आज मकर संक्रांती. आज फुल डे आपला गुंतलेला आहे, कारण आज काय काय होणार आहे तुम्हाला पुढे जाऊन कळेल. आणि तर गाईज, आज मी घालणार आहे म्हणजे वेअर करणार आहे इंडियन वेअर आहे, तो पण मम्मीनं शिवलेला एकदम नेटचा प्रॉपर ड्रेस. तुम्हाला किती दिवसाचा रिव्हील करायचा आहे पण नाही केला, आज मी फायनल तो रिव्हील करणार आहे. आणि इकडं मम्मी बघा, मम्मीला जे शिवायला ब्लाऊज आलेले आहे सकाळीच घेऊन बसली आहे. काल तर ते ब्लाऊज दाखव का किती छान शिवलं ते, आमच्या गल्लीतल्याच मावशीचेच ब्लाऊज आहे
नवीन ट्रेंड ट्रेंडिंग
ते. ट्रेंडिंग ब्लाऊज नाही का, असं वरती भायाला नाही वरतीच बंद येतात, डबल मागून एक लेअर बंद दिलेत, हुका वगैरे केले, प्रिन्सेस कट ब्लाऊज.
बंद.
मागचं दाखव.
मग ते साधं का?
हा, माझी अशी मागं डिझाईन टाकली त्याला, लेस वगैरे त्यांनीच दिली होती. आणि डबल लेअर बंद, हे वरती गळ्याला येत नाही का ते बंद तसे. आणि अजून एक आज मकर संक्रांतीचे घाई आलेले ब्लाऊज आहेत.
ट्रेंडिंग.
तर कालचा दिवस ह्याच्यात गेला, आज काय माहिती, आज सकाळी तर अर्जंटमध्ये द्यायचे. ते हे ब्लाऊज पण पूर्ण झालं, दाखवते तुम्हाला, सकाळीच लागले. तुझी मेहंदी दाखव, काल काढलेली होती मी. हे बघा, असंच कवर काढलं, जमलं नाही पण इथं मम्मीचं नाव काढलं सुनीता. आणि आता अजून पुढं काय नाही, सगळं आवरते पटापटा. आणि बाकी काही नाही, आवरून बघ तुम्हाला भेटते आवरल्यानंतर किंवा आवरायच्या आधी, ठीक आहे.
One hour later.
Guys, आम्ही आलो आहे आई इकडं मामी काय मामी पण इथं ही गल्लीच लय बारीक आहे आणि गर्दी. माझा ओ टी टी कसा वाटतोय? मम्मीने शिवला ड्रेस. ड्रेस आई
घ्यायचं इथं साडी.
नाही, हा ड्रेस शिवला मम्मीने शिवला, ते नेट होता ना त्याचा, नेटचा शिवला, अस्तर आणला. आणि मामीला घ्यायची आम्हाला साडी. कशी घ्यायची, नेटची का काठपदरी? कोणती दाखवतो? अरे अशी नाही लागत आहे आम्हाला.
हाय कर, हाय कर, बोल. हा, खाली बसू, खाली बसू. बोल ना तू, बोल ना.
साडी घ्यायची की नाही म्हणा, साडी घे, साडी घे म्हणा. हो, साडी घे म्हणा पिल्लूला, साडी घे म्हणा ती दाखवी.
कोणती? ही?
मला आणायला लावलेली परवडली असती.
हसा हसा.
आणि माझ्याकडे असली साडी नाही मग, पण ही साडी आहे ना माझ्याकडे. ती दिवाळीला ना पप्पाने घेतलेली तसली. ती कितीची?
कसा कलर पाहिजे तुम्हाला नेमका?
कलरचं काही नाही, डिझाईन वगैरे बघा. फॅशनेबल.
कॅमेरा पण छान वाटते. आता पार्टी वेअर साडी ना.
हे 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 या काटावर हे ही काट दिसतेत का?
काय नाही, मस्त.
ती लय भारी वाटायची, त्यांना आधीच म्हणलं होतं.
गाईज, आम्हाला आधी ही साडी आवडली होती. म्हणजे साडी आम्ही बघत होतो, पण आमच्या चॉईस त्यांना आवडत बघा तुम्ही पुढे, आम्ही जी पाहिली तीच त्यांना लागत होती.
आम्हाला आवडली ती. ह्याच्यात अजून नाही कलर. आम्हाला हा आवडलाय.
हा तुम्हाला भारी दिसणार डार्क वरे असल्यामुळे.
छान वाटते.
चांगलं वाटतंय.
हे- ही
हेच फायनल केली आम्ही. दाखव थोडी मामी अंगावर टाकून. एवढ्या साड्या बघितल्या. ही पदर टाका, पदर अंगावर टाका ना. फ्रेश कलर वाटतोय. हा, छान वाटायला.
One hour later.
आमच्याकडे नाही करत बाई असलं काही.
हा हा असलं काहीच तुम्ही.
का का हे नाहीत भरत?
मम्मी नाही असलं काही.
हा? लाखाची बांगडी.
हा, लाख म्हणतात ना, लाख लाख.
हे तिळगुळ आधी आणून दिलं असतं तर आम्ही नसतं केलं का? मागून मागून दमानी
तुझी गरज होती.
घाबरू लागल्या त्या दमानी.
वाकडा तिकडा झाला.
थोडा मोठा पाहिजे अजून.
थोडा मोठा ते हे झालं ना, पडले ना.
कंटाळा आलाय बाई मला. चुडे हा, मग भाऊलाच येऊन द्यायचं ना.
हम्म.
भाऊ आलेच ना मग थांबा ना भाऊसाठी.
हम्म बोलवायचं ना भाऊलाच काय होते ते.
कुठं राहिले ते?
हम्म, जाऊ दे.
वेळ आहे का त्यांना?
हम्म. ते
झालं
मस्त दिसायले.
म्हणते शुभांगीचा हात किती बारीक आहे.
कामापुरतं.
हातात हात घेऊनच म्हणले असते.
हम्म म्हणले असते.
हम्म, झालं कामापुरतं बसला. आलं इथं टेंगू
येऊ ते काही नाही होत त्याला.
टेंगडं आलं त्याला.
ते अगरबत्तीने करायचं का दाबायचं?
हम्म बघतोय, थांबा थांबा.
नग नग नग.
काहीतरी नवीन भेटलं ते बघायला. आमच्याकडे इकडं असलं काहीच नाही कधी.
तुझ्या मायला आहे की माहिती?
माहिती पण काही सांगत नाही, माहित नाही, करत नाही कधीच हे असलं.
इथं नसतानाच कुणा कळत कुणाच्या हातातच दिसाना मला.
नाही बाई आमच्याकडे नाही करत. नाही बाई आमच्या इथे नाही करत काय असं.
धर धर नीट हात धर.
चटका बसून ना मला. थोडं मोठं राहू त्या.
नाही, ह्याच्यासारखं करू.
नाही लय पण नाही ना ते पुन्हा झोप येत त्याच्यात हे होईल.
हम्म हा.
हळूहळू
असं कर.
हळूहळू.
आमच्याकडे हीच पद्धत आहे बाय.
लय पद्धत आहे माय. नमुने चुड्या घ्या घालत.
हा बसलं ना लाख.
सकाळपासूनच हे राहते हुरसून. आमच्या तर ह्या घरी जातात, त्या घरी जातात.
हे बसे ते बसे
ते बसा हे बसा. मोठ्या येणार
हे थोडं हेच झालं. हे बसलं चांगलं
जाऊ दे, फुटत असते ते फुटत एखाद्याला
आला पण गेला. फुटत ते राहत नाही.
पण थोडा वेळ
नाही फुटत.
एखाद्या वेळेस नाही फुटत, मग व्यवस्थित बसलो ना फुटत.
ते समोरून घालायचे का? दोन्ही एकच आहे का ते वेगळे? हे वेगळे.
वेगळे नाही, हे पाटले म्हणते त्याला आणि ते चुडा.
मी त्यांच्याकडून बसीन आता आल्या.
आम्हाला तर
तर गाईज इथं बनवते चहा आणि हा सामान.
काय झालं?
चहा प्यायला चला मामी चहा प्यायला.
A few moments later.
आता एक आता एक
तर गाईज आता मामी झालं रेडी. कसं झालं ते दाखवते मी. ते कुठं त्यांना ओसायचंय, पूजा करायची तिथे त्या काकू बोलत आहे. नथ घालायची मामी किती छान दिसते. मामीला मेकअपचा काहीच शौक नाही, एवढं सामान आहे त्यांच्याकडे तरी पण. तिथे गेल्यावर मामीचा फुल लुक दाखवते.
झालं मग.
काहीच नाही केलं त्यांनी.
थांब पाय.
मी मेकअपच केला नाही आमच्या हेच जाऊ का.
हॅलो.
हा, हे लग्नातलं.
चालू छान वाटते ना,
काय झालं?
साडी छान वाटायला लागली.
बाहेर इथं किती छान वाटायले बघा ना. नाही, किती छान वाटलं म्हणलं आता.
छान वाटायली का तुमची ती ना, ती हळदी कुंकाला घाला मामी, आत्ता घेतलेली
हा, पण तिला परकर नाही ना, आता आणू आपण.
आणून घ्या काय
किती भारी दिसायला लागली.
मस्त वाटायली. तिचा रेट तसाच आहे ना.
साडी चांगली वाटायला लागली.
मग एक पुन्हा आपण घेऊन जाऊ.
नाही आणलं काय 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 तर लक्ष करा.
हे असंच होतं एका ठिकाणावर
काय काय कसं कसं लक्ष करा. नाही खाली बघा की कचरा आहे. नेसलेले बेल्टाची तिथं रस्त्यावर.
काहीच मामीच्या ज्या घरमालिकीने ना त्यांनी आम्हाला आणलंय. कुठं आणलंय माहित नाही, यांचा एरिया वेगळाच आहे. आमच्या इकडे लय सोपं आहे, जवळ पडतं. इकडे मंदिर आहे का? इथं फोटोशूट करायला मस्त आहे मामी, इथे पण भारी आहे, मस्त आहे इथं. अरे बापरे, हा घर मामीच्या घर मालकी लाईनच आहे मामी, लाईन लाईन आहे इथं.
भारीच इथं.
चल म्हणा आईला बाय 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 बाय. आता राहा उभा राहिली. बाबा बाबा बाबा, लईच मोठी लाईन आहे.
एवढं फोड मला तर उठी भरायची नाही.
काहीच गर्दी बघा. हाय कर, ब्लॉग मध्ये येते तू.
डिझाईन मस्त केली आहे.
किती वेळ लागला असेल त्या बिचारीला. कुठे गेली होती?
काय ही काय इथंच आहे.
A few moments later.
Guys, मामी आणि आई तर गेल्या बाहेर आत्ताच आणि मी थोडा मेकअप वगैरे पण केला कारण मला खूप बोर झालं होतं. आणि तिथं पण त्यांनी इतकं बोर केलं यार, म्हणजे माझं काही ते काम नव्हतं पण तिळगुळ खायला. आणि तुम्ही पण सगळ्यांनी तिळगुळ खा, गोड गोड बोला, मला छान छान कमेंट करा आणि तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मला बोर होत आहे आणि रील्स पण शूट करायचे मला, म्हणून मी घालते मस्तपैकी ही पैठणी, ही पैठणी घालते. आणि मामीने मला त्यांचं सामान पण दिलं आहे. मेकअप तर झाला, फक्त साडी करायची, मग पुन्हा तुम्हाला लुक दाखवते माझा, ठीक आहे. तर गाईज, असा केला बघा मी लुक. पैठणी घातली आहे आणि मामीचीच नथ, मामीची ज्वेलरी घातली आहे. बघा माझा लुक कसा दिसतोय. लाईट गेली यार, पूर्ण लुक दिसतच नाहीये. बघा थांबा, मी तुम्हाला दाखवते तरी पण. न्यू फोनमध्ये शूट करते. कसं वाटतंय सांगा, कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, आई आणि मामी आलेले आहेत, त्यांना माझा लुक दाखवू, बघू त्यांची रिॲक्शन काय होते.
आले.
कशी दिसायले?
वा वा वा.
कशी दिसायले?
पण कसं लाईटच नाही.
बापरे,
हा ना, लाईट गेली. कशी दिसायले?
तुम्हाला ब्लाऊज लय सुंदर झालंय.
साडी
एकदम टी शर्ट सारखं आलं ते मला.
तसंच येते ते ब्लाऊज.
बघा किती लवकर आलो आम्ही बी.
कशी वाटायले?
काय सुंदर दिसायला.
अरे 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 अरे.
जरा
मला नारळ खोबरं.
एक गिफ्ट आणली
आमचं काय घ्यायला?
हा,
आमचं घेऊ नका हो.
तुमची रिॲक्शन घेतली मी.
माझ्यातर्फे सक्रातीचं सक्रातीचं तुम्हाला
तुम्हाला सेट लय भारी दिसायला.
साडीवर छान घ्या बरं.
वाण आवाल उठणं तुम्हाला.
माझा फोटो काढलाच नाही.
हो, झाकण आणलं.
नवीन आणलं का?
हो, पस्तीस रुपये घेतले अजून.
झाकण नवीन आणलं तर बसा का?
हे नाही ग, इथं वाल गेलता ह्याचा.
तर गाईज, असा होता माझा आजचा लुक. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मी कशी दिसत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तोवरसाठी बाय बाय आणि कसा वाटला नक्की सांगा. बाय.